आनंद सांप्रदायिक महाराज गुरुवर्य शहादत महाराज सरेगावकर यांना 22 जून रोजी नांदेड येथे काही समाजकंटकांनी विनाकारण हुज्जत करून त्यांच्या बॅगेतील पैसे घेऊन मारहाण केली. याबाबतचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. अशा समाजकंटकांना योग्य शिक्षा व्हावी यासाठी अकोला येथे जिल्हाधिकारी अकोला यांना निवेदन देण्यात आले. यावेळी दत्तशिखर संस्थानचे मुख्य पुजारी दशनाम आखाडा सुरक्षा न्याय Maharashtra प्रदेश परमपूज्य वासुदेव भारती गुरु बळीराम भारती महाराज व परमपूज्य जीवन भारती गुरु बलभारती Mahur परमपूज्य दिगंबरपुरी गुरु रमणपुरी यांच्या अध्यक्षतेखाली निवेदन देण्यात आले. तसेच संतांच्या संरक्षणासाठी शस्त्र बाळगण्याची परवानगी देण्यात यावी असे निवेदन जिल्हाधिकारी अकोला यांना देण्यात आले. यावेळी नांदेडचे आमदार मनोहर हंबर्डे नांदेड यांना सुद्धा निवेदन देण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यातील डॉक्टर गजानन टिकार, श्री संतोष गावंडे, देवेंद्र निचळ, गजाननराव म्हैसकर, गजाननराव नळकांडे तसेच महागाव, खिरपुरी, नेर, उगवा, उमरी, जुने शहर, रिधोरा जवळपास 400 ते 500 भक्तगण यावेळी उपस्थित होते.
नांदेड येथील आसना पुलावर श्री शहादत्त महाराज सरेगावकर यांना काही लोकांनी मारहाण केली, त्याबद्दल आम्ही एक जाहीर निषेध म्हणून आणि त्यांना शिक्षा व्हावी याकरता आम्ही जाहीर निवेदन इथं उपजिल्हाधिकारी साहेबांना दिले.
काय मागणी आहे तुमची आणखी?
साधू संतांची सुरक्षा व्हावी व त्यांना एक त्यांच्या सुरक्षेसाठी काहीतरी शस्त्र बाळगण्याची एक अनुमती द्यावी.
आणखीन कोणी देते निवेदन दिलं तुम्ही?
आमचे गुरु महाराज म्हणजे जुना दसनाम आखाड्याचे साधू संत आहेत. साधन महाराज यांच्यावर 22/6/2023ला जे समाजकंटकांनी शिवीगाळ करून त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला आणि भगव्या वस्त्राचा अपमान केला, त्याबद्दल त्यांना कठोर शिक्षा व्हावी आणि यानंतर कोणत्याही भगव्या वस्त्रधाऱ्यांवर अशा प्रकारच्या अनुचित घटना होऊ नये आणि यामुळे देशाचं कोणतेही कल्याण न व्हावं याकरता आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आज निवेदन देण्याकरता आलेलो आहोत.
काय मागणी आहे तुमची?
नंतर भगव्या वस्त्रांचा मान सन्मान केला गेला पाहिजे, त्यांना कोणी प्रकारे अनुचित केले नाही पाहिजे आणि त्या भगव्या वस्त्राला त्यांचं स्वतः संरक्षण करण्याकरता त्यांना एक शस्त्र बाळगण्याकरता शासनाने त्यांना परवानगी द्यावी ही आमची शासनाला विनंती.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.